जेणेकरून आमचं सगळं शेती पण आमची या पुलाच्या हलगर्जीपणामुळे कॉन्ट्रॅक्टरच्या राहणार आहे तशीच. आणि आमचं स्वतःचं वैयक्तिक माझं नुकसान झालेलं आहे. मी देखील आमचं आमचं स्व छोटा मोठा बिझनेस आहे, ते आम्ही कामं करतो. ते माझी दहा पंधरा हजाराची माणसं पर डेला मला द्यायला लागतात हाजरी, ते देखील आज माझं खूप मोठं नुकसान झालेलं आहे. आणि कॉन्ट्रॅक्टर लोकांनी हलगर्जीपणा केला. बारा वाजता कामावरती यायचं, पाच सहा वाजता कामावरून निघून जायचं. त्या कॉन्ट्रॅक्टर कधी व- आठवड्याला इथं नाही, कधी त्याची उपस्थिती नसती. माणसं चार पाठवायची. हे एवढं मोठं काम आहे म्हणजे चार लोकांनी होणार आहे का काम? चार पाच मी माणसं पाठवायची, एक मिस्त्री पाठवायचा, त्याच्या मागे चार लेबर पाठवायचे. त्याच्यामुळे कॉन्ट्रॅक्टरमुळं रावसाहेब शासन पूर्ण प्रशासनाला हलगर्जीपणा केल्यामुळं हे पुलाची ही अवस्था झालेली आहे.
नाही नाही.
असं रिकामा जाऊ शकतोय.